तर साडेआठ हजार ऑलमोस्ट गेले चार वर्षातला आकडा आहे जे रे- रेल्वेच्या ट्रॅकवरती मृत्युमुखी पडलेले आहेत. हा अतिशय भयानक प्रकार इकडे चाललेला आहे.
जे दूरदृष्टी पाहिजे सरकारची, रेल्वे प्रशासनाची, ती म्हणजे ठेवली नाही.
मुंबईची लाईफलाईन असलेल्या लोकल ट्रेनमधून दररोज लाखो प्रवासी प्रवास करतात, पण सध्या हेच प्रवासी रेल्वे प्रशासनावर नाराज आहेत. लोकलने प्रवास करणाऱ्या या प्रवाशांनी आगळ्या वेगळ्या पद्धतीनं म्हणजेच वेअर युअर व्हाईट असं आंदोलन केलंय. पांढरे कपडे घालून आणि हाताला काळ्या फिती बांधून प्रवाशांनी निषेध केलाय. नेमक्या या प्रवाशांच्या मागण्या काय आहेत त्याबद्दल प्रवाशांनी लोकमत मुंबईला प्रतिक्रिया दिल्या.
मुंबई सबर्बनमध्ये गेल्या एक दीड वर्षापासून लोकल ट्रेन लेट चालू आहे. जवळजवळ पंधरा मिनिट ते अर्धा तास उशिराने गाडी चालत आहेत. लोकांना मनस्ताप झाला आहे. दररोज कामावर उशिराने जाताना त्यांना कुठेतरी मेमो मिळत आहेत, लॉस ऑफ पे होत आहेत, सस्पेन्शन होतो, त्यांचा जॉब डिसमिसल फ्रॉम सर्व्हिस होतो. हे सर्व चाकरमान्यांना होणारा त्रास ते आता अनकंट्रोल झालेलं आहे. कारण प्रवाशांचं हे समस्या घेऊन प्रवासी संघटना नेहमी लढत असतं, त्यांच्यापर्यंत ते विषय पोचवत असतं. तर प्रवासी संघटनेचा नंबर ऑफ टाईम्स मीटिंग झालं, त्या नंबर ऑफ टाईम मीटिंगमध्ये कुठल्याही प्रकारचा सोल्युशन त्याच्यात निघाली नाही. शेवट आम्हाला आंदोलन हातात उपसायला लागला. बावीस तारखेला आम्ही सफेद शर्ट घालून कालीफीत लावायचं आणि हे आंदोलन आपण चालू ठेवायचं.
गेले जवळपास आम्ही बारा पंधरा वर्ष आम्ही ह्या कंटिन्युअस मागण्या करतो आहोत. आता जसं तुम्हाला माहिती आहे की आपले मुंबईतले अनेक प्रकल्प एम यू टी पीच्या अंडर एम आर व्ही सीतर्फे चालवण्यात येतात. यातला एकही प्रकल्प वेळेवर नाही आहे आणि सगळ्यात जास्त महत्त्वाचं की जे महत्त्वाचे प्रकल्प आहेत ते रखडवलेले गेलेले आहेत. आता कळवा ऐरोलीसारखा अतिशय महत्त्वाचा प्रकल्प काही लोकांनी त्याचा विरोध केला म्हणून पंचेचाळीस लाख लोकांचा जो प्रकल्प आहे तो रखडवण्यात आलेला आहे. आणि अशा अनेक प्रकल्पांची जर तुम्ही जर कहाणी ऐकाल तर एकदम आश्चर्यचकित करतील तुम्हाला. मुंबई लोकलसाठी जे इन्फ्रास्ट्रक्चर बनवण्यात आलं आहे त्यावरती तुम्ही ब पाठी बघत असाल तर त्याच्यावरती लोकलच्या ऐवजी मॅक्झिमम जो टायमिंग आहे त्याच्यामध्ये लोकलच्या ऐवजी ज्या फास्ट ट्रेन म्हणजे लाँग डिस्टन्स ट्रेन आहेत, मेल एक्सप्रेस आहेत, त्या चालवण्यात येतात. त्याच्यामुळे काय होतं की आपल्या ज्या लोकल आहेत त्या आपल्या थांबवण्यात येतात आणि ज्या उशिराने येणाऱ्या ज्या लांब पल्ल्याच्या गाड्या त्यांना पहिलं देण्यात येतं आणि त्यामुळे आपल्या गाड्या लेट होतात. आता तुम्हाला पण माहिती आहे की मुंबई जे अतिशय गर्दीचं ठिकाण आहे, तिकडे जर एखादी दुसरी गाडी लेट झाली किंवा जर ना कॅन्सल झाली तर एकदम जास्त गर्दी होते आणि त्याच्यामध्ये लोकं लटकून प्रवास करता करता पडून मरतात. आणि जर तुम्ही रेल्वे मृत्यूचा आकडा बघाल तर साडेआठ हजार ऑलमोस्ट गेले चार वर्षातला आकडा आहे जे रे रेल्वेच्या ट्रॅकवरती मृत्युमुखी पडलेले आहेत. हा अतिशय भयानक प्रकार इकडे चाललेला आहे आणि कुठचीच म्हणजे जर तुम्ही केंद्र सरकार बघाल, राज्य सरकार बघाल, कोणी याच्यावर त्या दृष्टीने लक्ष देत नाही आहे. हे आमचं सगळ्यात मोठं दुखणं आहे. आम्ही म्हणून आमची जी तिसरी मागणी होती की मुंबईसाठी ट्रान्सपोर्ट ऑफ मुंबई ही वेगळी संघटना असावी, ज्याच्यामुळे कसं की त्याच्या त्या प्राधिकरणाच्या आतमध्ये ह्या सगळ्या ज्या ट्रान्स हार्बर, हार्बर, मध्य रेल्वे, पश्चिम रेल्वे, सगळ्या ज्या ऑथॉरिटीज आहेत त्या एका प्रशासनाच्या खाली चालाव्यात.
लाखोच्या संख्येने प्रवाशांची संख्या वाढत आहे, परंतु त्या मानाने जे इन्फ्रास्ट्रक्चर जे लोकल वाढायला पाहिजे सेवा ती वाढत नाही. आणि त्याच्यात दुसरं कारण म्हणजे लोक रेल्वेचे जे प्रशासन आहे ते याच्याकडे दुर्लक्ष करतं, लक्ष देत नाहीत आणि त्याच्यामुळं आज भयानक अवस्था आहे. आणि आपले दहा बारा प्रवासी हाकनाक या प्रवासामध्ये बळी पडत आहेत, ॲक्सिडेंटमध्ये मरत आहेत. तर अनेक वेळा आम्ही डी आर एमच्याकडे मिटिंग करतो, एकतर मिटिंग देत नाही आम्हाला, ते मानत नाहीत. आम्ही अर्ज विनंती करतो, केराची टोपली दाखवतात. म्हणून आम्ही सर्व प्रवासी संघटना एकत्र येऊन काल आम्ही व्हाईटवर ब्लॅक फिती लावून सर्वत्र प्रवाशांना जागृत केले आणि त्याप्रमाणे आला प्रवाशांनी चांगली साथ पण दिलेली आहे.
रेल्वे प्रवासी आणि प्रवासी संघटना त्यांच्या विविध मागण्यांसाठी मागील अनेक महिन्यांपासून रेल्वे प्रशासनाकडे पाठपुरावा करतायत. पण रेल्वे प्रवासी संघटनांच्या म्हणण्यानुसार रेल्वे प्रशासनाचं याकडे दुर्लक्ष होतंय. म्हणून या आंदोलनाचा मार्ग रेल्वे प्रवाशांकडून अवलंबण्यात आला. या आंदोलनाला कितपत यश मिळतं आता हेच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.